नमस्कार मित्रांनो, आपली माणसं या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर हा नव भारत सीडचा हेलस येथील शेतकऱ्याचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कापसाचं सीड घेतलेलं आहे त्यांना रोगीन ओळखणं, पोलन करणं ह्या बाबी सहसा समजत नाहीत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, यामध्ये रोगीन झाड कसं ओळखायचं हे आपण बघून घेऊया अगोदर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे फुलामध्ये जे आपल्याला कण दिसत आहेत, हा पराग, हे स्टिग्मेला जे मोठे मोठे कण दिसत आहेत हे काढून मित्रांनो असं हातावर किंवा पायावर हे करायचं. याच्यातून जर पावडर निघलं तर हे रोगीन झाड समजावं. आणि जे आपल्याला पोलनचं फुलं असतं मित्रांनो, त्याला फक्त असा स्टिग्मा असतो, लांब स्टिग्मा असतो आणि त्याच्यामध्ये पावडर निघत नसतं. ज्या झाडाला असं पावडर निघन ते झाड उपटून आपल्या शेताच्या म्हणजे प्लॉटच्या बाहेर उपटून फेकून द्यायचं आहे. मित्रांनो, हे फुल मी वरून कुरतडलेलं आहे दिसण्यासाठी. तुम्ही बघू शकता हा याचा स्टिग्मा आहे, तो थोडा नराच्या स्टिग्म्यापेक्षा मोठा असतो, म्हणजे लांबा दिसतो दिसायला. आणि याच्या आतमध्ये पावडर निघत नाही मित्रांनो. याचे बारीक कण आपण जर पायावर किंवा हातावर घासले ते जसे तसे राहतात, याच्यातून पावडर निघत नाही. ज्या झाडामधून पावडर निघत नाही ते झाड मित्रांनो मादीचं असतं. त्याला काय करायचं, अशा प्रकारे खून करून ठेवायची, ज्यामुळे आपल्या दुसऱ्या दिवशी रोगीन काढताना सोपी जाईल. तर मित्रांनो, प्लॉटच्या ह्या बाजूला नर लावलेला आहे आणि इकडच्या बाजूला मादी आहे. तर ह्या नराला जे फुले येतं मित्रांनो, अशा प्रकारे फुले येतं बघा. यामध्ये पिवळ्या कलरचे फुलं असतात. हे फुलं मित्रांनो सकाळी तोडून घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो, सकाळी जे फुलं आपण तोडले होते नराचे, हे फुलं मित्रांनो यांचा आता पावडर बनलेला आहे आतमध्ये. आता हे पोलनसाठी रेडी झालेलं आहे मित्रांनो. 10च्या समोर किंवा 12च्या आतमध्ये आपण हे पोलन करू शकता. ह्या फुलाचा जो स्टिग्मा असतो मित्रांनो, त्या फुलाचा स्टिग्मा काढून असं चाळणीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मित्रांनो चाळणी हलवून याचं पावडर आपल्याला खाली काढायचं आहे. मित्रांनो, हे जे पावडर बघू शकता, हे पावडर आता आपल्याला नराच्या फुलामधून निघलेलं आहे. हे आता एका ढकणामध्ये, छोट्या ढकणामध्ये घेऊन आपल्याला आता याचं पोलन करायचं आहे.